अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 4 फेब्रुवारी 2025 वार मंगळवार. उद्या आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी तिथी ही सर्वात शुभ तिथी मानली जाते. रथसप्तमी तिथी ही सूर्यदेवांसाठी समर्पित असणारी तिथी आहे. हा सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. जेव्हाही कुठली शुभ तिथी असते त्याचं शुभ फळ प्राप्त करण्यासाठी, त्याचं शुभत्व मिळवण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या असतात, काही उपाय करायचे असतात आणि त्यासोबत आपल्याला काही चुका टाळायच्या असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या रथसप्तमीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. दिवसभर किंवा तुम्हाला खूप काही नाही जमलं तरी चालेल, फक्त उद्या सकाळी हे एक फळ, ही एक वस्तू आपल्या घरात आणा आणि ती आपल्या घरामध्ये स्थापन करा. जर उद्याच्या दिवशी ही वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापन केली, स्थिर केली, तर तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने लक्ष्मी नांदेल. घरामध्ये नेहमी सुख येईल, सूर्यदेवांची कृपा राहील, ज्यामुळे घरात, कुटुंबात आणि तुमच्यात असणारा जो अंधार आहे हा अंधार पूर्णपणे दूर होईल. असंख्य भागांमध्ये या दिवशी पूजा घातली जाते. बऱ्याच ठिकाणी या दिवशी उंबरठ्याचं पूजन केलं जातं, तर बऱ्याच ठिकाणी सत्यनारायण केलं जातं, बऱ्याच ठिकाणी तुळशीची सेवा केली जाते. असंख्य ठिकाणी या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिलं जातं. कुणी नदी, ज्या पवित्र नद्या असतात त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी जाऊन काही विधी करतात. म्हणजे प्रत्येकाच्या प्रथेनुसार, प्रत्येकाच्या परंपरेनुसार प्रत्येकजण काही ना काही विधी, पूजा, सेवा, आराधनाही करत असतो. आपली खूप इच्छा असेल किंवा इच्छा असूनही जर जमत नसेल तर हा एक उपाय करा, कारण या उपायाने तुम्हाला संपूर्ण रथसप्तमीचं जे फळ आहे हे फळ प्राप्त होणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचं आहे, कारण उद्या सूर्यदेवांचा वार आहे. सकाळी लवकर उठा, स्वच्छ पवित्र स्नान करा. ज्यांच्या आजूबाजूला कुठे धार्मिक क्षेत्र असेल तर आवर्जून तिथे जा. घरी स्नान करणार असाल तर अंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ, थोडं दूध, त्यामध्ये एक चिमूटभर हळद, गोमूत्र, गंगाजल घाला आणि त्या पाण्याने स्नान करा. स्वच्छ सुंदर पवित्र स्नान झालं की त्याच्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला तुळशीला पाणी अर्पण, जी तुळशी माता असते त्या तुळशीला जल अर्पण करायचं आहे. ठीक आहे, तुळशीच्या समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आपल्या देवघरामध्ये जी आपली नित्यसेवा पूजा आहे ती करायची आहे. आणि त्यानंतर एक 6, आता कुणाकडे 6 वाजता, कुणाकडे 6:30 वाजता, थंडीचे दिवस आहे तर कुणाकडे 7 वाजता, जेव्हा तुम्हाला सूर्य डोकावताना दिसेल, सूर्य उगवताना दिसेल, त्यावेळी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना एका पेल्यात म्हणजे तांब्यामध्ये किंवा एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. थोडं पाणी आणि जास्त दूध घ्या, कारण रथसप्तमीचा दिवस हा दुधा म्हणजे दुधासंदर्भातील उपाय करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. म्हणून थोडं जास्त दूध घ्या, थोडं पाणी घाला, त्यामध्ये चिमूटभर हळद घाला, थोडे तांदूळ घाला, फुलांच्या पाकळ्या घाला, थोडेसे तीळ असेल तर आवर्जून घाला आणि सूर्याला अर्घ्य देत असताना ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करा. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय सूर्य उगवल्यानंतर सूर्य मावळेपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात करा. म्हणजे सकाळी 6च्या पुढे संध्याकाळी 5पर्यंत या कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला ज्या झाडाचं फळ आता मी सांगते ते म्हणजे धतुरा, ज्याला धोत्र असं म्हणतो. बघा, सूर्यदेवांना ज्या गोष्टी समर्पित आहेत त्यापैकीच एक धतुरा ही देखील समर्पित असणारी गोष्ट आहे. जसं गणपती बाप्पांना दुर्वा, गणपती बाप्पांना मोदक, लाल रंगाचं फूल, जास्वंद हे विशेष प्रिय आहे, तसं सूर्यदेवतांना धतुरा हे फळ विशेष प्रिय आहे. आपल्याला उद्या कुठेही आजूबाजूला स्टेशनला बघा, मार्केटमध्ये बघा, जंगलात बघा, जिथे शक्य असेल तिथे बघा, एक धोत्र्याचं फळ आपल्या घरी आणायचं आहे. हे धोत्र्याचं फळ सगळ्यात पहिले स्वच्छ तुम्हाला धुवायचं आहे. पाण्याने, गंगाजलाने जे असेल ते त्याच्यावर होतात, स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये ते ठेवा. प्लेटमध्ये हे धोत्र्याचं फळ ठेवल्यानंतर ते सूर्याच्या खाली, जिथे सूर्याचा प्रकाश येत असेल, गॅलरी, टेरेस, जिथे कुठे, त्या सूर्याच्या प्रकाशामध्ये हे फळ थोडा वेळ ठेवून द्या. हळदी कुंकू त्याला लावा, त्याच्यावरती थोड्या अक्षदा अर्पण करा आणि जिथे तुम्ही सूर्याच्या प्रकाशात हे फळ ठेवलेलं आहे तिथे बसून 2 मिनिटं ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करून विघ्न, अडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यासाठी सूर्यदेवांना प्रार्थना करा आणि त्याच्यानंतर हे जे फळ आहे हे एका कापडामध्ये घट्ट बांधा. तिथून उचलायचं, लाल रंगाचं, पांढऱ्या रंगाचं, अगदी तुम्ही काळ्या रंगाचं कापड घेतलं तरीही चालेल. काळं, लाल, पांढरं, हिरवं असं कुठलंही एक कापड घ्या, त्यामध्ये हे धोत्र्याचं फळ ठेवा, त्याला एक घट्ट गाठ मारा आणि तयार केलेली ही जी पोटली आहे ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. उजव्या डाव्या कुठल्याही भागात चालेल, पण मुख्य प्रवेशद्वाराला लावा. ही पोटली म्हणजे धोत्र्याच्या फळाची पोटली उद्या जर तुम्ही रथसप्तमीला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तर यामार्फत तुमच्या घरात सकारात्मकता येईल, तुमच्या घरात असणारी नकारात्मकता दूर होईल, घरामध्ये असणारा अंधार जो आहे तो पूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये पूर्ण प्रकाशमय वातावरण जे आहे ते तयार होईल. बघा, <clears throat> घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्याच विचाराने येतो असं नाही. मी नेहमी तुम्हाला सांगत असते, बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या मनात ना खूप निगेटिव्हिटी असते. हिचंच कसं चांगलं होतंय, हीच कशी चांगली आहे, हिचीच काय इतकी प्रगती, हिच्याच घरात काय इतकं साहित्य, मला का नाही, माझं का नाही, असं बऱ्याच वेळा होतं. मग ती निगेटिव्हिटी जेव्हा घरात पसरते तेव्हा घरातील वातावरण खराब होतं, आजारपण येतं, दुःख, क्लेश, कलह असंख्य गोष्टी होतात. पण जेव्हा जेव्हा तुम्ही उद्या रथसप्तमीला हे अभिमंत्रित केलेलं फळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावाल तेव्हा हे फळ नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण करेल. हे फळ नेहमी तुमच्या घरात सकारात्मकता आणेल, घरामध्ये नेहमी लक्ष्मीची प्राप्ती करेल, पैशांचा ओघ नेहमी वाढता ठेवेल, घरामध्ये नेहमीच एकोपा राहील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही बाधा असतील, काही नकारात्मक शक्ती असतील, कोणी काही केलेलं असेल तर त्या सगळ्यातून सुद्धा आपली किंवा आपल्या कुटुंबाची जी आहे ती मोकळीकता होईल. आता हे फळ किती दिवस किंवा ही पोटली किती दिवस ठेवायची, तर तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता. 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस, तुम्हाला हवंय तुम्ही 6 महिने, अगदी वर्षभर ठेवलं तरीही चालेल. मी तरी प्रत्येक रथसप्तमीला ही सेवा आवर्जून करते. एक 3 ते 4 महिन्यापर्यंत तरी ती पोटली मी माझ्या मुख्य प्रवेशद्वाराला अगदी आवर्जून ठेवते. अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.